बोरगांव स्वातंत्र्य सैनिक माजी आमदार क्रांतिवीर आत्माराम बापू पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत महाआरोग्य शिबिर मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी डॉक्टर प्रकाश पाटील बाल विकास मंदिर, बोरगाव येथे आयोजित केलेलं होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ जिल्हा चिकित्सालय सांगली डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्ष डॉक्टर प्रमिला पाटील, संचालक डॉक्टर PR Patil hospital Sangli व गटविकास अधिकारी पंचायत समिती डॉक्टर बाबासाहेब पवार या सर्वांच्या उपस्थितीत व प्रमुख उपस्थिती लोकनियुक्त सरपंच माननीय जितेंद्र पाटील भाऊ, माननीय डॉक्टर मिलिंद पोरे, आरोग्य अधिकारी, जिल्हा पंचायत सांगली, डॉक्टर नितीन पाटील, संचालक डॉक्टर PR Patil hospital Sangli, doctor Saket Patil, तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर नरेंद्र पवार, प्रभारी वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर SV Pawar, वैद्यकीय अधिकारी बोरगाव यांच्या उपस्थितीत सर्वांचे बोरगावचे लोकनियुक्त सरपंच जितेंद्र भाऊ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या शिबिरामध्ये एकूण 971 प्रकारचे वैद्यकीय उपचार तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये एकूण 1012 लाभार्थ्यांनी उपचार तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे स्वागत लोकनियुक्त सरपंच जितेंद्र भाऊ यांनी केलं. प्रास्ताविक डॉक्टर साकेत पाटील यांनी केले. डॉक्टर नितीन पाटील यांनी आरोग्याची माहिती दिली. या कार्यक्रमामध्ये उपस्थित सचिन देसाई, शकील मुल्ला, प्रणाली पाटील ताकारी, नितीन पाटील ताकारी, राधिका पाटोळे, संजय कदम, ज्योती लोकरे, बाबुराव पाटील, सुजाता डांगे, शकुंतला चव्हाण, रवींद्र यादव, सागर पाटील, रंजना मोटे, नागेश कदम, संदीप पाटील सटपेवाडी, जालिंदर फारणे या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. राजेंद्र गवळी, शीतल मुंडे व सर्व ग्रामीण रुग्णालय कर्मचारी, बोरगाव ग्रामपंचायत सदस्य, बोरगाव, साटपेवाडी, गोंडवाडी, हरणेवाडी, इस्लामपूर, मसुचीवाडी, दुधारी हे ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद शिंदे यांनी केलं. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे हिरकणी न्यूजचे इस्लामपूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत वंजारी, बोरगाव यांनी.